राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकासाठी येत्या वीस मे रोजी मुंबई परिसरातील सहा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील मतदानाचा टक्का घसरला होता. त्यामुळे यंदा दहा हजार अंगणवाडी सेविकामार्फत मतदान जागृती करण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. निवडणूक आयोग मुंबई महानगरपालिकेकडून जनजागृती मोहीम. लोकसभा निवडणुकीचा सार्वजनिक उत्सव मोठ्या धामधुमीत सुरू झाला आहे. मतदान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असताना या अनेक मतदार पाठ फिरवत असल्याचे दिसून येत आहे. मतदारांना जागृत करण्यासाठी आणि कर्तव्याची जाणीव करून देण्याची आता निवडणूक आयोग आणि मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जनजागृत मोहीम.
नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात मतदारसंघाचा घराबाहेर पडावे आणि मतदान करावे यासाठी घरोघरी जाऊन आवाहन करण्यात येणार आहे.
जात आहे. यासाठी आता अंगणवाडी सेविका मदतनीसांची मदत घेतली जाणार आहे. निवडणुका अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी मद महानगरपालिकेचे विशेष कार्यकारी अधिकारी.
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मदत घेतली जाणार आहे.